नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, या फोटोचे सौजन्य आहे बोलभिडू यांचं. तर मंडळी, या त्या 95 जागा आहेत ज्यामुळे महाविकास आघाडी ही सत्तेपासून दूर राहू शकते. कुठल्या त्या जागा आहेत बघणार आहोत आजच्या या व्हिडिओमधनं. तत्पूर्वी तुम्ही Marathi Express या आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर राज्यात महायुती आणि महाविकास आघाडी अशा दोन प्रमुख आघाड्या ह्या राज्यामध्ये आहे. महायुतीमध्ये अजित पवार हे सहभागी झालेले आहेत, एकनाथ शिंदे आहेत आणि भाजप आहे. तर महाविकास आघाडीमध्ये राज्यामध्ये ठाणे, कोकण, मुंबई, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ असे 6 विभाग आहेत. आणि या 6 विभागांपैकी ठाणे, कोकण, मुंबई, उत्तर महाराष्ट्र हे 3 जे विभाग आहेत, या 3 विभागांमध्ये महाविकास आघाडीची ताकद कमी पडते असं निदर्शनात येतं. तर पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ या ठिकाणी महाविकास आघाडीची ताकद जास्त आहे, त्या तुलनेत महायुतीची ताकद काहीशी कमजोर असल्याचं देखील जाणवतं. आता हे कसं जाणवतं तर आपल्याला लोकसभेचे निकाल हे आपल्या समोर आहेत. लोकसभेमध्ये मराठवाड्यात महायुतीचे जे दिग्गज नेते होते अशा दिग्गज नेत्यांचा देखील पराभव हा पाहावा लागलेला आहे आणि महाविकास आघाडीचे जे नवखे उमेदवार होते त्यांना विजय मिळाला आहे. मग त्यातली जागा जर आपण पाहिली तर जालना, त्याचबरोबर बीड आणि अहिल्यानगर, अहमदनगर लोकसभेच्या जागा. जालन्यामधनं रावसाहेब दानवेंचा पराभव झाला, बीडमधनं पंकजा मुंडेंचा झाला आणि नगरमधनं विखेंचा झाला. तर या त्या जागा आहेत ज्या महाविकास आघाडीने अक्षरशः खेचून घेतल्या आहे महायुतीकडनं. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ या ही उदाहरणं होती केवळ. या 3 विभागांमध्ये महाविकास आघाडीची ताकद बऱ्यापैकी आहे, चांगली आहे. पण उत्तर महाराष्ट्र, मुंबई, ठाणे आणि कोकण या भागात मात्र महाविकास आघाडीची ताकद ही कमी पडू शकते असं चित्र सध्या समोर येत आहे. तर महाविकास आघाडी राज्यातल्या 48 पैकी 31 जागांवरती विजय त्यांना मिळाला आहे. त्यातल्या विदर्भातल्या 10 पैकी 7 जागांवर त्यांना विजय मिळाला आहे. तर मराठवाड्यातल्या 8 पैकी 7 जागांवर विजय मिळाला आहे. केवळ एक जागा महाविकास आघाडीच्या हातून गेली आहे, ती म्हणजे छत्रपती संभाजीनगरची, ती महायुतीला मिळाली आहे. पश्चिम महाराष्ट्रात 12 पैकी 8 जागा त्यांना मिळाल्यात. उत्तर महाराष्ट्रात 6 पैकी 4 जागा त्यांनी घेतल्यात. तर ठाणे आणि कोकणमध्ये 6 पैकी केवळ एक जागा महाविकास आघाडीला मिळाली आहे, तर मुंबईत 6 पैकी 4 जागा मिळाल्यात. यामध्ये ठाणे आणि कोकण हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे जो महाविकास आघाडीला या विधानसभेच्या शर्यतीमध्ये विजयापासून किंवा सत्ता स्थापन करण्यापासून रोखू शकतो. ठाणे, कोकण, मुंबई आणि उत्तर महाराष्ट्र, कारण 6पैकी 4 जागा जरी मिळालेल्या असल्या तरी विधानसभेचं गणित हे मात्र वेगळं आहे, ते आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. पण ठाणे आणि कोकण या भागात मोठा फटका महाविकास आघाडीला बसू शकतो. तर महाविकास आघाडीसाठी 95 जागांवरती टफ फाईट असणार आहे. त्यातल्या ठाणे आणि कोकणमध्ये 39 जागा आहेत, मुंबईमध्ये 36 जागा आहेत आणि उत्तर महाराष्ट्रात 20 जागा आहे, नाशिक सोडून. तर या 20, 36 आणि 39 अशा जागा, 95 जागा ज्यावरती महाविकास आघाडीला अतिशय टफ फाईट ही महायुतीला द्यावी लागणार आहे. त्यामध्ये जिल्हे कुठले आहेत तर पालघर जिल्हा, ठाणे जिल्हा, रायगड जिल्हा, रत्नागिरी जिल्हा आणि सिंधुदुर्ग जिल्हा. यामध्ये महायुतीचे 28 आमदार आहेत तर महाविकास आघाडीचे केवळ 4 आमदार आहेत. आता ह्या आमदारांनी, महाविकास आघाडीच्या आमदारांनी महायुतीच्या आमदारांना टक्कर 2024च्या निवडणुकीत दिली आणि यातले 32 आमदारांपैकी किमान अर्ध्या अर्ध्यावरती जर हा डाव सुटत असेल तर मात्र महाविकास आघाडी ही पुढे निघून जाऊ शकते. परंतु महायुतीचं पारडं हे प्रचंड जड पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये दिसतं आणि हे जिल्हे कोकणातले आहेत. तर महायुतीतील कोकणातल्या आमदारांची संख्या किती आणि संख्याबळ कसं आहे ते देखील बघूयात. शिंदेंची शिवसेनेचे 12 आमदार या ठिकाणी आहेत, भाजपचे 11 आमदार या ठिकाणी आहेत कोकणामध्ये आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे 3 आमदार हे कोकणामध्ये आहेत आणि 2 अपक्ष आमदार हे कोकणात आहेत. तर अशा पद्धतीची ही ताकद महायुतीची कोकणामध्ये आहे. तर आत्ताच झालेल्या निवडणुकीमध्ये नारायण राणे यांनी भाजपकडनं कोकणची बाजी मारली असं म्हणायला बिलकुल हरकत नाही आहे, कारण भले भले हे पराजित झालेत परंतु नारायण राणे यांनी आपली सीट ही खेचून आणलेली आहे आणि ते आपण पाहिलेलं आहे. त्याचबरोबर अजित पवारांच्या गटात असलेले तटकरे यांनी देखील त्यांची सीट वाचवलेली आहे, त्यामुळे ते महायुतीत आहे, त्यामुळे तिकडे देखील तटकरेंचा प्रभाव हा निश्चितपणे दिसू शकतो. पण शरद पवारांची ताकद देखील तटकरेंच्या मतदारसंघात प्रचंड मोठी आहे. इथे काहीतरी कमी जास्त होण्याची शक्यता ही नाकारता येत नाही. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तटकरेंच्या लोकसभा मतदारसंघातल्या जागा ह्या विधानसभेच्या शरद पवार हे खेचून घेऊ शकतात आपल्याकडे, हे देखील आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर एकनाथ शिंदेंनी ठाणे आणि मुंबईच्या उपनगरांचा परिसर हा काबीज केलेला आहे, त्यामुळे ठाणे भागात शिंदेंचं वर्चस्व आहे. कल्याण ठाणेचा जो परिसर आहे मुंबईच्या बाजूचा, त्या परिसरात ठाणेंची ताकद ही मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे निश्चितच शिंदेंच्या या ताकदीत ठाणे आणि मुंबईचा परिसर हा महायुतीकडे राहू शकतो असं म्हणायला हरकत नाही. आता महायुतीतील मुंबईतले आमदार किती आहेत ते आपण बघूयात. भाजपकडे तब्बल 16 आमदार आहेत, शिंदेंच्या शिवसेनेकडे 6 आमदार आहेत, तर राष्ट्रवादी अजित पवार गटाकडे 1 आमदार हा या मुंबईतील विधानसभा क्षेत्रामध्ये आहे. तर महाविकास आघाडीत मुंबईतले आमदार किती आहेत? ठाकरे गटाकडे 8 आमदार आहेत, काँग्रेसकडे 4 आमदार आहेत, तर समाजवादी पार्टीकडे 1 आमदार आहे. म्हणजे 13 आमदार हे महाविकास आघाडीकडे आहे, 23 आमदार हे महायुतीकडे आहे. म्हणजे 10 आमदार हे मुंबईतले महायुतीकडे जास्तीचे आहेत. तर या संपूर्ण प्रकारामध्ये आता जो उत्तर महाराष्ट्राचा भाग आहे, नाशिक जर आपण वगळलं तर धुळे, त्याचबरोबर जळगाव हा जो भाग आहे या भागामध्ये देखील फडणवीसांची ताकद चांगली आहे, कारण तिकडे देखील चांगले उमेदवार त्यांचे आहेत. तर उत्तर महाराष्ट्रातील नाशिकमध्ये भाजपचे 5, शिंदेंच्या शिवसेनेचे 2 आणि अजित पवार गटाचे 6, तर काँग्रेसचा 1 आमदार आहे. धुळ्यामध्ये भाजपचे 2 तर काँग्रेसचा 1 आमदार आहे. एक अपक्ष आमदारांचा शिंदेंना पाठिंबा आहे. नंदुरबारमध्ये भाजप आणि काँग्रेसचे प्रत्येकी 2 आमदार आहेत. जळगाव जिल्ह्यात भाजपचे 4, शिंदेंच्या शिवसेनेचे 5 आणि अजित पवार गटाचा 1 आमदार आहे आणि काँग्रेसचा 1 असे आमदार या उत्तर महाराष्ट्रात आहेत. तर यावरून उत्तर महाराष्ट्रातून महायुतीकडे 28 तर महाविकास आघाडीकडे फक्त 5 आमदार असल्याचं लक्षात घेता येण्यासारखं आहे. तर मंडळी, या ठिकाणी देखील शरद पवारांची चांगली ताकद आहे, कारण या ठिकाणी एकनाथ खडसे जे शरद पवारांकडे आलेले होते, परंतु लोकसभेच्या वेळेस त्यांनी मोठी खेळी केली आणि ते शांत राहिले आणि त्यांच्या सुनबाई रक्षा खडसे यांचा महायुतीतून विजय झाल्याचं आपण पाहिलं. परंतु आता ते पुन्हा शरद पवारांकडे परतण्याच्या विचारात आहेत अशा काही गोष्टी कानावर येतात. त्यामुळे खडसेंचा निर्णय काय असू शकतो आणि ते काय निर्णय घेतात यावरती खूप साऱ्या गोष्टी अवलंबून असणार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात खडसेंनी जर का शरद पवार यांच्याकडे परत जाण्याचा निर्णय घेतला तर निश्चित शरद पवारांची ताकद ही उत्तर महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात वाढू शकते. त्याचबरोबर गिरीश महाजन हे फडणवीसांच्या सोबतीला आहेत, त्यामुळे गिरीश महाजनांवर एक मोठी जबाबदारी या उत्तर महाराष्ट्रातील भागांमध्ये आहे. स्वतःच्या मतदारसंघामध्ये देखील त्यांना लढायचं आहे, त्याचबरोबर त्यांच्या सहकाऱ्यांना देखील त्यांना ताकद द्यायची आहे, फडणवीसांची ताकद त्यांच्यापर्यंत पोहोचवायची आहे. या सगळ्या गोष्टी उत्तर महाराष्ट्रामध्ये घडणार आहेत. तर शोभा बच्छाव यांनी त्या ठिकाणाहून विजय मिळवलेला आहे.
पण या विजयामध्ये, शोभा बच्छाव यांच्या विजयामध्ये एक गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे, ती म्हणजे शोभा बच्छाव यांचा विजय केवळ मालेगाव या मतदारसंघामुळे झाल्याचं चित्र आकडेवारीवरून वाटतं. त्याचं कारण आहे की लाखांपेक्षा जास्तीचं मतदान हे शोभा बच्छाव, लीड शोभा बच्छाव यांना मालेगाव या भागातून मिळालं आहे आणि इतर जे 5 विधानसभा मतदारसंघ आहेत त्यामध्ये महायुतीचे उमेदवार पुढे आहेत. त्यामुळे या ठिकाणी शोभा बच्छाव ह्या जरी विजयी झालेल्या असल्या तरी महायुतीच्या उमेदवारांची, विधानसभा उमेदवारांची ताकद ही त्या त्या मतदारसंघामध्ये अजूनही आहे, हे या आकडेवारीवरनं सिद्ध होतं. तर अशा पद्धतीनं ह्या त्या 95 जागा आहेत मंडळी, ज्यामुळे महाविकास आघाडी ही सत्तेपासून दूर राहू शकते. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. आणि ह्या ज्या इमेजेस आहेत ह्या बोल भिडू यांच्या सौजन्याने आम्ही तुम्हाला दाखवलेल्या आहेत, त्यासाठी त्यांचे देखील खूप खूप आभार. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.